आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये DOCUMENT UPLOAD कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करावं लागेल. रजिस्ट्रेशन कंप्लीट केल्याच्यानंतर तुमचा ID आणि पासवर्ड जनरेट होईल, ते वापरून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पार्ट 1मधील DOCUMENT UPLOAD करण्याचा जो पार्ट आहे तो कसा अपलोड करायचा ते आपण इथं पाहूया. यामध्ये आवश्यक आहेत ते म्हणजे तुमचं 10वीचा मार्क मेमो आणि TC, आणि जर आवश्यक असल्यास जर तुमची कॅटेगरी असेल तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला इथं आवश्यक आहेत. उद्या 27 तारखेपासून जवळपास सर्व मुलांना 10वीचा मार्क मेमो आणि TC मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या आणि या व्हिडिओमधून ज्या पद्धतीनं मी इथं DOCUMENT UPLOAD करत आहे त्या पद्धतीनं तुम्ही उद्याला DOCUMENT UPLOAD करायचे. कोणत्याही पार्टमध्ये कोणत्याही पार्टला म्हणजे भाग 1मध्ये जे मुद्दे आहेत त्याला आपण कधीही अपडेट करू शकता. मी इथं भाग 1 जो पार्ट आहे त्यामधील डायरेक्ट DOCUMENT UPLOAD करायचा पार्ट इथं मी दाखवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण लॉग इन करून घेऊया. लॉग इन संबंधित ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा एंटर केल्याच्यानंतर लॉग इन हा ऑप्शन अवेलेबल होईल, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसायला लागेल. पहा, इथं सुरुवातीला ओपन होईल dashboard, application form part 1, CAP option part 2 आणि मिसलेनियस म्हणून आहे. आता हा पार्ट 1मध्ये मी यामध्ये पाहिला तर तुम्ही रजिस्ट्रेशन डिटेल पहा, इथं लक्षात येईल तुम्हाला. Registration detail, personal detail, address detail, category, reservation detail, qualification detail. हे झाल्याच्यानंतर हे अपलोड डॉक्युमेंटचा जो पार्ट आहे तो आज मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, वरचे पार्ट मी सगळे कंप्लीट केलेले आहेत. हा पार्ट मी आता लॉग इनमध्ये येऊन कंप्लीट करत आहे. ठीक आहे, मग यापैकी कोणताही पार्ट तुम्ही कोणत्याही वेळेला भरू शकता किंवा त्यामध्ये चेंजेस घडू शकता. ठीक आहे, लॉक करण्याच्या बिफोर ह्या गोष्टी कराव्या लागतात, लॉक झाल्याच्या नंतरही करता येतात अनलॉक करून. ठीक आहे, आता इथं आपण पाहूया काय अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट हा पार्ट. मग आता याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. मग यावर क्लिक केल्यास तुम्हाला असा इंटरफेस दिसायला लागेल. पहा, इथं दिलं आहे बघा, field marked with star are mandatory. म्हणजे इथं बघा 10th standard marksheet इथं स्टार केलेला आहे बघा, हे मॅन्डेटरी आहे. लिव्हिंग सर्टिफिकेट मॅन्डेटरी नाही. आणि नंतर अंडरटेकिंग एक आहे इथं, डाउनलोड सॅम्पल फॉर्मॅट. इथं क्लिक केलं तर तुम्हाला एक फॉर्मॅट मिळेल अंडरटेकिंगचा, त्याच्यावर तुम्ही जे काही माहिती आहे ते भरून इथं अपलोड करू शकता, जे की अंडरटेकिंग म्हणून असणार आहे. बट तुम्ही हे वरचे डॉक्युमेंट जर अपलोड केले असेल तर ते डॉक्युमेंट अंडरटेकिंगचं अपलोड करायची आवश्यकता नाही आहे. आता मी माझ्याकडे TC आणि मार्क मेमो हे दोन्ही अपलोड करत आहे इथं. तर इथं या विंडोवर आल्याच्यानंतर इथं चूज फाईल ऑप्शनवर क्लिक करा. मी 10th marksheet upload करतोय. माझ्याकडे ते ऑलरेडी स्कॅन करून ठेवले, गॅलरीमध्ये त्याचे फोटो काढून रिक्वायर्ड साईजनुसार बनवून ठेवलेले आहेत, ते इथून मी घेतोय. हा तो मार्क मेमो आहे, मी इथे सिलेक्ट केलं त्याला आणि सिलेक्ट केल्याच्यानंतर बाजूला स्क्रोल केल्यावर अपलोड याचा ऑप्शन दिसायला लागेल तुम्हाला. 10th मार्कशीटच्या पुढे फाईल सिलेक्टेड असं दाखवते. आपण सिलेक्ट केली ती फाईल, मग अपलोड करायची. ठीक आहे, त्या अपलोडवर क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोडेड सक्सेसफुली असं वरती ग्रीन कलरमध्ये मेसेज येतो आहे, ते डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे. त्यानंतर दुसरं पहा, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, तिथं आपण सिलेक्ट करून घेऊया. जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट मी स्कॅन करून ठेवलं आहे ते मी इथं सिलेक्ट केलं आहे. फाईल सिलेक्टेड असा ऑप्शन दिसतंय पहा इथं. त्यानंतर परत अपलोड या ऑप्शनवर, त्याच्यासमोर असलेल्या अपलोड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ती पण वरती दाखवते डॉक्युमेंट अपलोडेड सक्सेसफुली. मी ते जे डॉक्युमेंट तयार करून ठेवले ते आधीच गॅलरीमध्ये ते मी सगळे स्कॅन करून रिक्वायर्ड साईजमध्ये बनवून ठेवले होते. त्यासंबंधीचा जर तुम्हाला अडचण असेल की सर ते मी जे डॉक्युमेंट होतं ते 1 MBपेक्षा जास्तचं आहे, तर मी कसं करावं लागणार आहे, त्याला 1 MBपर्यंत कसं आणायचं आहे, त्याच्यासंबंधी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. चॅनलवर आहे, Typical Indian Master या चॅनलवर सर्च करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही ते डॉक्युमेंट्स कंप्लीट करून मग इथं अपलोड करायचे. ठीक आहे, हा इथं अपलोड झालेला आहे बघा TCचा डॉक्युमेंट. आणि हे दोन्ही अपलोड झाल्याच्यानंतर आपण इथं सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचे ते दोन डॉक्युमेंट जे आहेत इम्पॉर्टंट, 10वीचा मार्क मिळवणे, TC, ही इथं अपलोड होतात. इथं कास्ट सर्टिफिकेट विचारलेलं नाही आहे, कारण की या ज्या विद्यार्थ्याला मी डॉक्युमेंट अपलोड करतोय ना, हा जनरल कॅटेगरीचा विद्यार्थी असल्याकारणानं इथं त्याचं कास्ट सर्टिफिकेटचं डॉक्युमेंट विचारत नाही आहे. ठीक आहे, ज्यांची कॅटेगरी असेल त्यांना 10th mark शीटच्या नंतर TCच्या नंतर इथं कास्ट सर्टिफिकेटचं पण ऑप्शन दिसेल, जर का तुम्ही कॅटेगरीचे असाल तर. जर ओपन असाल तर तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेटचं इथं ऑप्शन दिसणार नाही आहे. हे अशा पद्धतीने इथं डॉक्युमेंट दोन्ही अपलोड झालेले आहेत पहा. आणि आपण सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यास वरती मेसेज येऊन जाईल पहा तुम्हाला. हे या पद्धतीने मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स अपलोडेड म्हणून मेसेज येतो.